नमस्कार, मी आता आहे सातेवाडी फाटीवरती आणि या ठिकाणी मला बरेचसे फोन आले, ग्रुपला चर्चा चालली पावसासंदर्भात. इथं कुठलाही पाऊस नाही, कुठल्या प्रकारे पावसाचा टिपका नाही. आपण गाडीच्या उजेडात बघू शकता फाटीवरती आता सातेवाडी मंडप बॅरिगेटिंग सगळं झालं आहे. सगळे व्यावसायिक आलेत, बैलगाडी मालक सुद्धा आलेत. भाऊजी, तुम्ही किती वाजता आला इथं?
मी काल सकाळी रात्री 6 वाजता आलोय.
बरं, रात्रभर मध्ये मोठा पाऊस, चिखल वगैरे काय असं?
नाही नाही, अजिबात नाही पाऊस. आम्ही इथं झोपलोय रात्रभर. गाव आपलं वाकेश्वर 2 किलोमीटर वरती. तरी आम्ही फाटीवर झोपलोय.
पण आता रात्रीत काय पाऊस आहे का? कारण बरेचसे फोन आले तुम्हाला.
नाही. अजिबात पाऊस नाही का. हे बघा की अजिबात चिखल बिकल काय नाही, माती लागते.
बैलगाडी मालकांनी बघा, कुठलीही पावसाची अडचण नाही, फक्त आपण बळी पडू नका, वेळेत उपस्थित राहावा. बरोबर मैदान 8 वाजता चालू होईल. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल?
काय नाही, पावसाची काही अडचण नाही आता फाटीवरती.
तुम्ही कुठून आलाय पहिले सांगा.
आम्ही पुण्यावरून आलोय.
बरं, आता तुम्ही फाटीवरती स्वतः उभा आहे इथं, तुम्हाला काय अडचण वाटते का चिखलाची वगैरे?
काही अडचण नाही, पाऊस अजून तर काय झालेला नाही.
पाऊस वगैरे झालाय का असं वाटतंय?
नाही. नाही नाही. पूर्ण.
बैलगाडी मालकांनी लक्षात घ्या, कुठल्या आपण बळी पडू नका. मी फाटीवरती आहे स्वतः, आता बैलगाडी मालक पुण्याहून आलेत, इथं व्यावसायिक या ठिकाणी उपस्थित आहेत. बरं, मैदानाची तयारी झाली, तुम्ही बघितलं आता आले.
तयारी पूर्ण झालेली आहे, मंडप बॅरिगेट सगळं पूर्ण तयारी.
बरं, एक बैलगाडी मालकांना काय सांगाल, एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही आता?
बैलगाडी मालकांनी बिनधास्त यावं, पावसाची काही अडचण नाही इथं.
आणि बैलगाडी मालकांना माझी खरंच विनंती आहे, हात जोडून अगदी विनंती करतो, दिवस बारका आहे, 6 वाजता अंधार पडतो, त्यामुळे आपण आता वेळेत या, बरोबर 8 वाजता मैदान सुरू होणार आहे. धन्यवाद. कुठल्या आपण बळी पडू नका, लवकरात लवकर या. पावसाची कसली अडचण नाही, एक थेंबी नाही मैदानावरती पाऊस, इथं बघू शकता आपण. तर लवकरात लवकर या आणि सहकार्य करा. धन्यवाद शेठ.
धन्यवाद.